Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भारताच्या राष्ट्रीय संस्कृतीची कधीही न मिटणारा अक्षयवट आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही असाच एक अविरत चालणारा यज्ञ आहे, जो बाह्य आणि आंतरिक दृष्टीसाठी काम करत आहे. बाह्य दृष्टी म्हणजे माधव नेत्रालय सारखे उपक्रम आहेत, तर आंतरिक दृष्टी म्हणजे संघ सेवा कार्याचा पर्याय बनला आहे. ही से हे सेवा संस्कार, ही साधना प्रत्येक स्वयंसेवकाचा प्राणवायू आहे. प्रत्येक स्वयंसेवक पिढी दर पिढी या यांच्यातून प्रेरित होत आहेत, त्याला निरंतर गतिमान ठेवते. त्यामुळे स्वयंसेवक कधीही थकत नाहीत, थांबत नाहीत, असेही पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. परम आदरणीय डॉक्टर हेडगेवारजी आणि आदरणीय गुरुजींना विनम्र अभिवादन. त्यांच्या आठवणी जपत या स्मृती मंदिरात येऊन मी भारावून गेलो. भारतीय संस्कृती, राष्ट्रवाद आणि संघटनात्मक शक्ती या मूल्यांना समर्पित असलेले हे स्थान आपल्याला राष्ट्रसेवेत पुढे जाण्याची प्रेरणा देते. संघाच्या या दोन भक्कम स्तंभाचे हे स्थान देशसेवेसाठी समर्पित असलेल्या लाखो स्वयंसेवकांसाठी ऊर्जा स्रोत आहेत. आपल्या प्रयत्नांनी भारत मातेचा अभिमान सदैव वाढू दे. काही दिवसांपूर्वी विधान परिषदेमध्ये अधिवेशनावेळी शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांच्या प्रश्नांना भाजप आमदार चित्रा वाघ यांनी आक्रमकपणे प्रत्युत्तर दिलं. अनिल परब, तुम्ही मोठे वकील असाल, तुम्ही मोठे पोपट पंडित असाल, पण मी तुम्हाला घाबरत नाही. माझ्या परिवाराने सहन केलं ते बघायला तुम्ही आला नव्हता. पाय खेचायला शंभर लोक असतात, तुमच्यासारखे छप्पन्न पायाला बांधून फिरते. चित्रा वाघ, समजलं का? येथे काय वशिल्याने आले नाही, अशा शब्दात चित्रा वाघ यांनी अनिल परब यांनी पलटवार केला होता. वाघ यांच्या वक्तव्यानंतर त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर टीका झाली होती. त्यानंतर आता त्यांनी त्यांच्या त्या वक्तव्यावर स्पष्टपणे भाष्य केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारा आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला न्यायालयाने चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आता प्रशांत कोरटकर तातडीने जामिनासाठी न्यायालयात अर्ज दाखल करणार आहे. प्रशांत कोरटकरला न्यायालयीन कोठडी मिळाल्याने त्याच्या जामिनाचा मार्ग मोकळा झाल्याचे बोलले जात आहे. आता प्रशांत कोरटकरचा कोठडीतील मुक्काम वाढणार की जामीन मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नागपूर दौऱ्यावर आहेत. या ठिकाणी त्यांनी माधव नेत्रालय प्रीमियम सेंटरची पायाभरणी केली. नागपूरमधील माधव नेत्रालय I institute आणि रिसर्च सेंटरचा विस्तार करून बघ बांधण्यात आली आहे. या कार्यक्रमाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत देखील उपस्थित होते. या कार्यक्रमात मोहन भागवत म्हणाले, एखाद्या क्षमतेनुसार समाजात योगदान देणं महत्त्वाचं आहे. सेवा कार्य हे दया भावनेनं नाही तर प्रेमानं केलं पाहिजे तर प्रेमानं केलं पाहिजे. स्वयंसेवक स्वयंसेवक स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी काम करतात. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं स्वागत. पाहूया पुढील Batamya. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी आज राज्यातील दोन नेत्यांना लक्ष्य केलं आहे. मनसेचा आज गुढीपाडव्यानिमित्ताने मेळावा मेळाव्यावरून राऊत यांनी आज ठाकरे यांना डिवचताना कळकळीचं आव्हानही केलं आहे. तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं अशक्य असल्याचं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सांगितलं. त्यावरून संजय राऊत यांनी अजितदादांवर हल्ला चढवला आहे. तसेच अजितदादांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे अशी मागणीच राऊतांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नागपूरच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या हस्ते नागपूरच्या माधव नेत्रालय प्रीमियम सेंटरच्या नवीन इमारतीची पायाभरणी करण्यात आली. या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेडिकल शिक्षणावर देखील वक्तव्य केलं. देशातील एम्स हॉस्पिटलची संख्या वाढवली असून गरिबांच्या मुलांना देखील मेडिकलचे शिक्षण मिळणार, तेही मातृभाषेत, असे सांगितले. साई संस्थानचे सभासद करून देण्याचं आमिष दाखवत एका भुरट्याने थेट उत्तर प्रदेशच्या माजी आमदारालाच गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. अमोल गुजराथी असे संशयिताचे नाव असून त्याच्या विरोधात शिर्डी पोलीस ठाण्यात फसवणुकीची तक्रार दाखल करण्यात आली आहे. पहिले दहा दिवस कैद्यांना कारागृहाच्या मुळाहिजा बॅरेकमध्ये ठेवण्याची व्यवस्था आहे. साहिल आणि मुस्कान यांनाही मुळाहिजा बॅरेकमध्ये ठेवण्यात आले होते. मुस्कान बारा क्रमांकाच्या बॅरेकमध्ये तर साहिल अठरा क्रमांकाच्या बॅरेकमध्ये राहिला. शनिवारी दहा दिवस पूर्ण झाले. यानंतर तुरुंग प्रशासनाने साहिल आणि मुस्कान यांना इतर कैद्यांसह मुख्य बॅरेकमध्ये हलवले. साहिल आता बॅरेक क्रमांक अठरा ए मध्ये राहणार आहे, तर मुस्कानला बॅरेक क्रमांक बारा बी देण्यात आला आहे. मुस्कानने तुरुंगात शिवकाम शिकण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आता मुस्कानला शिवणकाम आणि भरतकामाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्याचबरोबर साहिल शुक्ला यांनी शेती शिकण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आता साहिल तुरुंगात भाजीपाला पिकवणार आहे.
धनंजय मुंडेच्या पत्नी राजश्री मुंडे आणि तुमच्यातील नातं कसं आहे, यावर करुणा शर्मा म्हणाल्या की राजश्रींची आणि माझी अनेक वेळा भेट झालेली. आमच्या दोघींचं नातं चांगलं होतं. आमच्यात कसलेही प्रॉब्लेम नव्हते. दोघींनी मिळून सगळा संसार चालवायचा आणि धनंजय मुंडेंना सांभाळायचं असं ठरलं होतं. आमच्या सुखी संसाराला कोणाची तरी नजर लागली. माझा नवरा कर्तृत्ववान आणि चांगला होता, परंतु आजूबाजूच्या काही लोकांनी त्याला घेरलं आणि संकटं आली. माझा लढा हा जिंकेपर्यंत सुरूच राहणार आहे. मी त्यांची पहिली पत्नी आहे. आमचे एच डी एफ सी बँकेमध्ये जॉईंट अकाउंट देखील आहे. त्यांची एक कोटी रुपयांची पॉलिसी आहे, त्यासाठी मी नॉमिनी आहे. माझ्या सगळ्या कागदपत्रांवर करुणा धनंजय मुंडे असंच नाव आहे, असं देखील त्या म्हणाल्या आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.